दीदी एक आणि तुम्ही दोघं. दीदी आमच्या दुकानाकडे लावते सध्या. तिथं भारत पेट्रोल पंपाला लावते. इथंच की शिरढोण.
कुठं तोंड आहे? कोण तोंड?
भीती वाटत नाही तुला?
चल.
आणि जेवून बाहेर येतो तर आणि इथं हे घातलं होतं, काय ते म्हणतात ते, काय म्हणतात ते? नाही, ते हरळ हरळ घातलं होतं. त्या तिथे कोपऱ्याला घातलं तर मी काढून काढून टाकून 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 ते संपवलं वाटतं.
झालं काय रे? माझ्या पायात नाही गेलं तिथं. मी म्हटलं चला चला जाऊ दे म्हटलं.
तुमच्या घराकडे चाललोय. तुम्ही कशात बसला? हे तो सरळ मैदानात येऊन बसला आणि त्याच्यावर कोण ठेवलं इथे? आई शपथ, फार गुण आहे बाबा स्वरूपानंद. आणि ही चेक करायला लागणार आहे आणि एखादा असेल व्हिडिओ घे. आणि मित्रांनो, हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जो घोणस साप आहे, मुलगा पुढं आलेला होता पण त्याचं धाडस झालं नाही. मी नांगोळे गावामध्ये होतो. थंडीच्या टायमामध्ये हा साप बाहेर पडतोय आणि हा दिसायला अजगराप्रमाणे दिसतोय. त्याला कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे. एका सेकंदात दोनदा बाईट करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. आणि मुलांनी जुगाड केलेला आहे, मी दाखवतो तिथं. आणि तो घोणस पहा कसा आहे, रसल वायपर, भयानक असा हा साप आहे खुंकार. आणि त्याला सुरक्षित आपण पकडू. इकडं ते पोट्या, ते आपलं ठिकाण बॅग
बॅग आणू का?
बॅग कसं इथं आलोय मानवी वस्तीत स्वरूपानंद. आणि अजून पण तिथं घोणस असणार बरं का स्वरूपानंद.
असणार आहे.
अजून एखादा असणार, माझा अंदाज आहे 100%.
होय, लय वाईट.
कारण हा मॅटिंग स्पेट मधला घोणस आहे आणि तो आलाय त्यासाठी.
अतिविषारी घोणस.
उभे कुठं धरला तरी आपण जाकापुरात.
जाकापुरात धरला आहे घोणस.
नाग आहे म्हणून धरायला गेलो आणि ह्या मोठाच्या मोठा घोणस.
मोठं मोठं घोणस, लय डेंजर साप आहे.
त्याला आम्ही सुद्धा हात लावत नाही.
साप बिन लावता धरायचा बघा ह्यो आता.
I I I I.
याला उभी लाव, उभी आहे एकदम. ते सरळ गेला पाहिजे.
लावतो रे. मला आयडिया गावल्या तिची घोणसची.
फक्त का नाही.
त्याला फसवायचा कसा माहित आहे?
थांब, पाईप.
येईल तिथनं बाबा जंप करून.
पाईप मोठी पाहिजे जरा.
स्वरूपानंद आणि भैया लक्ष द्या, घोणस असल्यावर कोणती पद्धत अवलंबली जाते, कळलं?
हलतंय वाटतं बघा.
कळलं का?
थांब, इथं सोडून राहायचं.
हा?
मध्ये सूट राहिली की तेवढी टेस्टी की काय ही.
सोडा स्वरूपानंद, तुम्ही लांब होत आहे, पडली जाते बघा स्वरूपानंद.
मुंडका आहे तिथं, मुंडका आहे तिथं वर.
मुंडकं वर आहे हे.
इकडं ती स्टिक आण माझी.
त्याला माझ्या मते ती हीच ठरली.
बघ, जवळ या. सांगितलेली पद्धत योग्य आहे आहे का? आणि अशा रीतीनं घोणस हा रसल वायपर जवळ घे. ज्यात गोल गोल चक्रे आणि धब्बे मित्रांनो, भयंकर खोंकार असा हा साप आहे. जोडीनं राहतोय मॅटिंग स्प्लेटमध्ये. सर, कोणावर विश्वास ठेवायचा नाही. ठिक्क बांधलंय स्वरूपानं, कसं बांधलंय तुझ्या लक्षात आलं हे? अजून नाही गेला पूर्ण, थांब थांब. आणि याच्यात हिमोटॉक्सिक जरी असला ह्यो तर याचं तोंड कुठं असेल स्वरूपानं सांगता येत नाही, कळलं?
बांधा बांधा बांधा.
काय लागत नाही, थांब. हा, दाब दाब पाईप. तोंड ते जवळ आलंय पोटा, पाय माग घे, पाय माग घे. आणि ह्याला लगेच कळतंय. हे घे, सुतळे आणा.
हो, सुतळी सुतळी द्या लवकर पट्टे.
माझ्या इथं पाहिजे.
तिथं ना हो, तिथं.
नाही, आता धरला की ह्याला.
थांब जरा.
हा,
फोटो.
डब्यात खाली टाक. सुतळी, सुतळी आहे का सुतळी?
महाराज हा, हाय का? लवकर द्या.
आवाज दाखव. व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. मित्रांनो, थंडीचा मॅचिंग स्पेस सुरू असल्यामुळं रसल वायपर सारखे घोणस साप शिरढोण गावात आले. आणि बोल नको 2 मिनिटं. मी जे एक महिन्याच्या मागं व्हिडिओ टाकला आहे, जाणारं 2024 सर्पमित्राला पण धोकादायक. भारतामध्ये जेवढे सर्पमित्र मेले ते या सापामुळं बाईट होऊन आणि लोकांचा मृत्यू जो झाला तोच. आणि या कुकरच्या सिट्टीप्रमाणे आवाज करतोय, मीटिंगमध्ये फुल ॲग्रेसिव्ह असतोय. आणि असा हा कुकरचा आवाज दाखवलेला आहे मी व्हिडिओद्वारे. असा कुकरचा सेट्टीनं आवाज करून तो सांगतोय माझ्याजवळ कोणी येऊ नका, माझ्या येऊ नका. आणि हा मित्रांनो पिल्ली देणारा साप आहे. 50 ते 60 पर्यंत हा पिल्ली देतोय. एक जरी रसल वायपर वेला तर त्याची 50-60 पिल्ली होतात. त्या भागात भयंकर असे घोणस साप वाढले जातात. मी तब्बल 5 वर्ष झालं स्नेक कॅचर म्हणून कवठे महांकाळ तालुक्यामध्ये काम करत असताना ह्याच वर्षी जे 2024 सरतं साल आहे, थंडीचा मॅटिंग चालू झाल्यावर देशिंग, खरशिंग, बोरगाव, मळंगाव, आज शिरढोणलाही साप पकडलेला आहे. झुरेवाडी माझ्यापासून 2 किलोमीटर आणि तब्बल माझ्या गावातही घोणस पकडला. माझा मोठा गैरसमज होता की हा साप माझ्या एरियात नाही आहे आणि हा खूंखार सर्वाधिक घातकी हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. असा साप चावला तर कोणीही हाताला बांधू नका. ज्यावेळी तुम्ही हाताला बांधचीला आणि तिथं गँगरिंग होतं आणि माणसाचा भयंकर असा मृत्यू दर्दनाक होतोय.
त्याला काय मारायला रे?
त्यामुळं कोणी असा साप चावला हाताला बांधायचं नाही, त्वरित गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायचं. आणि कुंभार वस्ती म्हणून आहे, कुंभारच ना, कुंभार वस्ती डॉक्टर म्हणून आहेत, त्यांची इथं वस्ती आहे आणि त्या वस्तीमध्ये हा विषारी घोणस आलेला होता. त्यांनी लक्ष दिलं, काळजी घेतली. कोणीही या सापाच्या अजिबात जवळ जाऊ नका. आम्ही कधी त्याला हात लावत नाही. मित्रांनो, साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लई बेकार साप आहे नाना. ह्याच्यासारखा सापाला जी लोक भेटतात ना तो हाच. आम्ही सुद्धा याला हात लावत नाही. ही जी क्षमता आहे त्या पोत्यात नेऊन मला चावायची, कळलं? ह्या पोत्यात नेऊन तू चावू शकतोय. आणि नाना, असला साप चावण्यापेक्षा ते लाईटचा करंट असतोय ना तुमच्या डीपीचा, तो घेतलेला बरा. एवढा बेकार हा साप आहे. हे करा.